झाडावर चढून आंदोलन करणाऱ्या तरुणाला आमदार अनुप अग्रवाल यांनी सुखरूप उतरवलं. विधानभवन आवारातील घटना. अखिल भारतीय congress चे सचिव तथा महाराष्ट्र congress चे सहप्रभारी संदीप यांच्या अध्यक्षतेखाली धुळ्यात आढावा बैठक. विविध मागण्यांसाठी भिल समाज विकास मंचतर्फे दीपक अहिरेंच्या नेतृत्वाखाली शिंदखेडा तहसील कार्यालयावर मोर्चा. आणि अग्रनारी प्रांतीय महिला असोसिएशन धुळेतर्फे खास महिलांसाठी गणगौर फागोत्सव कार्यक्रम उत्साहात संपन्न. बीड जिल्ह्यातील युवा शेतकऱ्याने आपल्या काही मागण्यांसाठी थेट विधानभवनाच्या आवारात एका उंच झाडावर चढून हातात तिरंगा झेंडा घेत उग्र आंदोलन सुरू केल्यानं एकच खळबळ उडाली. दिनांक सव्वीस मार्च रोजी दुपारी हा प्रकार सुरू असताना या तरुण शेतकऱ्याच्या मदतीसाठी आणि त्याला सुखरूपपणे झाडावरून खाली उतरवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी पुढाकार घेतला. युवा शेतकऱ्याची समजूत काढत त्याच्या मागण्या मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्यापर्यंत पोहोचविण्याचं सांगत त्या तरुणाला police आणि सुरक्षा रक्षकांच्या मदतीने झाडावरून खाली उतरवले. एवढ्यावरच न थांबता आमदार अनुप अग्रवाल यांनी त्या तरुणाची भेट महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी घालून देत त्याच्या मागण्या शासन दरबारी पोहोचविण्यासाठी देखील मदतीचा हात दिला. सेंद्रिय शेतीसाठी बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात यावी या मागणीसाठी राज्य शासनाचा निषेध करीत युवा शेतकरी इंजिनियर ईश्वर शिवाजी शिंदे, राहणार खापर, जिल्हा बीड या तरुणाने विधानभवनासमोरील वडाच्या झाडावर चढून हातात तिरंगा ध्वज घेत अचानकपणे लक्षवेधी आंदोलन सुरू केलं. हा सर्व प्रकार दिनांक सव्वीस मार्च रोजी दुपारी बारा ते एक वाजेच्या दरम्यान घडला. यामुळे विधानभवनाच्या सुरक्षा व्यवस्थेवरील पोलिसांचं तसेच सुरक्षा रक्षकांची एकच बंबेरी उडाली. त्या तरुणाला झाडावरून खाली उतरविण्याचे प्रयत्न त्यांनी सुरू केले. मात्र बीड जिल्ह्यातील तो युवा शेतकरी आक्रमकपणे घोषणा देत झाडावरून उतरण्यास तयार नव्हता. यामुळे सर्वांचीच काळजी वाढली. वडाच्या उंच झाडावर चढून आंदोलन करणाऱ्या या तरुणाला पाहून विधानभवन परिसरात एकच गोंधळ उडाला. माध्यमांच्या कॅमेऱ्यांनी त्याला गराडा घातला. यावेळी police आणि सुरक्षा रक्षकांची धावपळ सुरू होती. अशावेळी dhule शहर विधानसभेचे भाजपा आमदार अनुप अग्रवाल यांनी हा सर्व प्रकार पाहिला आणि त्या झाडावर चढलेल्या तरुणाला खाली उतरविण्यासाठी तसेच त्याच्या मदतीसाठी पुढाकार घेत घटनास्थळी धावून गेले. त्यांनी तरुणाला आवाज देऊन त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. यावेळी तरुण खाली येण्यास तयार नव्हता. त्याची समजूत देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी घातली. यावेळी झाडावर असलेल्या ईश्वर शिंदे या तरुण शेतकऱ्याला खाली उतरविण्यासाठी पोलिसांनी अग्निशामक दलाची सुद्धा मदत मागवली. उंच शिडी लावून काही जवान झाडावर चढले. त्या तरुणाला समजावून खाली येण्यास सांगण्यात येत होते. मात्र तो कोणाचेच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यामुळे आमदार अनुप अग्रवाल यांनी एका उंच क्रेनच्या साहाय्याने थेट झाडावर जाऊन त्या तरुणाला समजावण्याचा प्रयत्न करीत त्याच्याशी संवाद साधला. तरुणाने आपली व्यथा यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांच्यासमोर मांडली. आपण अनेक वर्षांपासून बीड जिल्हा प्रशासन तसेच राज्य शासनाकडे पाठपुरावा करीत असून आपल्या मागण्यांची कोणीही दखल घेत नसून आपल्याला आता पर्याय उरला नसल्याचं त्याने सांगितलं. त्यामुळे आमदार अनुप अग्रवाल यांनी त्याला समजावीत तुझी भेट आपण मुख्यमंत्री devendra_fadanvis, उपमुख्यमंत्री शिंदे, अजितदादा पवार यांच्याशी घालून देऊ असं सांगितलं. तसेच त्याला खाली येण्याची विनंती केली. आमदार अनुप अग्रवाल यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे आणि थेट झाडावर जाऊन त्या तरुण शेतकऱ्याशी संवाद साधत त्याची समजूत काढून त्याला धीर दिल्याने तो तरुण शेतकरी शांत झाला आणि त्याने झाडावरून खाली उतरण्याची तयारी दर्शविली. त्यानंतर police आणि अग्निशामक दलाच्या जवानांनी ईश्वर शिंदे या तरुण शेतकऱ्याला झाडावरून खाली उतरवलं. तसेच त्याला त्वरित रुग्णालयात तपासणीसाठी नेण्यात आलं. आमदार अनुप अग्रवाल यांच्या या पुढाकाराबद्दल उपस्थित सर्वांनीच त्यांचं कौतुक केलं. आमदार अनुप अग्रवाल यांनी त्या तरुण शेतकऱ्याची नंतर विधान भवनाच्या आवारातच राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी भेटसुद्धा घडवून दिली. यावेळी बीड जिल्ह्यातील ईश्वर शिंदे या तरुण शेतकऱ्याने आपली व्यथा मांडली. त्याने आजपर्यंत शासन दरबारी केलेले अर्ज, निवेदने, विनंत्या याची कागदपत्रे दाखविली. तसेच मागण्या पूर्ण करण्यासाठी सांगितलं. मंत्री बावनकुळे यांनी देखील त्या तरुण शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्याच्या मागण्यांची योग्य ती दखल घेतली जाईल असं आश्वासन दिलं. तसेच यापुढे अशा प्रकारे आपला जीव धोक्यात घालून आंदोलन करू नये, आपल्यामुळे सर्व सुरक्षा यंत्रणा वेठीस धरली जाईल असा प्रकार करू नये अशी समज देखील त्याला दिली. मंत्री बावनकुळे यांनी आमदार अनुप अग्रवाल यांनी पुढाकार घेत शेतकऱ्याला सुखरूप झाडावरून खाली उतरवून मदत केल्याबद्दल त्यांचंही कौतुक केलं. दरम्यान झाडावर चढून आंदोलन करणाऱ्या तर तरुण शेतकऱ्याला चौकशी कामी मरीन ड्राईव्ह police ठाण्यात हजर करून पुढील कारवाई करण्यात आली.
ईश्वर शिंदे असं त्याचं नाव आहे, तो बीड जिल्ह्याचा आहे. त्याच्या काही एकूण अठरा मागण्या आहेत. मी इथं आल्यानंतर बघितलं, एक युवक झाडावर आपल्या देशाचा झेंडा घेऊन चढलेला होता. मग मी क्रेनच्या सहाय्याने वरती गेलो, त्याच्याशी चर्चा केली, त्याला सांगितलं तुझ्या मागण्या आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतो, बाळा तू खाली ये. त्यांनी माझं ऐकून तो खाली आला आणि आता त्याला मेडिकलला police घेऊन गेलेले आहेत. तो आल्यानंतर त्या ठिकाणी त्याची भेटही घालून देऊ आणि त्याच्या मागण्यांचं आता मी निवेदन घेतलंच आहे, मी ते आता मुख्यमंत्री महोदयांकडं सपूर्द करणार आहे.
पण अकरा वर्ष लागले त्याला त्याच्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी. लोकशाही म्हणतो आपण, पण तरी देखील अधिवेशन सुरू असताना विधान भवनासमोर असं झाडावर चढून लोकांना, शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागतं. सरकारचं अपयश आहे म्हणावं, यंत्रणांचं अपयश आहे.
असं अपयश नाही म्हणता येणार याला. आता त्याच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यातल्या किती मागण्या झालेल्या आहेत, किती होऊ शकतात, काय अडचणी आहे याबाबत आज मी कुठलंच बोलू शकत नाही, कारण की मी आत्ताच आल्यानंतर प्रथम माझं काम होतं त्याला झाडावरनं खाली उतरवणं, ते मी केलं आणि आता त्याला मेडिकलला घेऊन गेलेले. याच्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे मी हे निवेदन सपूर्द करेल.
पोलिसांचा एवढा मोठा बंदोबस्त असतो या संपूर्ण परिसरामध्ये, तरी देखील अशा पद्धतीने जर आंदोलन होत असेल तर याचा नेमकं कुणाला ब्लेम करावं लागेल या सगळ्यांसाठी?
हे बघा, एखादा व्यक्ती आला आणि माग मागून झाडावर चढून गेला तर याच्यात police यंत्रणा किंवा कोणालाही दोष देऊन उपयोग नाही.
त्यांनी पूर्ण मेहनत केली त्याला खाली आणण्यासाठी. तुम्ही स्वतः बघितलं, एवढी मोठी क्रेन त्या ठिकाणी आली, सीडी लावली, फायर फायटरवाले लोक आले आणि त्याला आम्ही सर्वांनी मिळून खाली उतरवलं. तर याला आपण फेल्युअर म्हणू शकणार नाही, परंतु काही जेही काही असेल ते मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर मी टाकेल आणि त्याच्यानंतर या विषयावर
तुम्हाला यश आलं असं म्हणावं त्याला झाडावरून खाली उतरवण्यामध्ये? काय समजूत घातली नेमकी तुम्ही?
मी त्याला असं सांगितलं का बघ, आपलं सरकार आहे आणि अशा झाडावर चढून आंदोलन करून मागण्या पूर्ण होत नाही. तुझं काय म्हणणं आहे ते खाली ये, माझ्यासोबत चल, मुख्यमंत्री महोदयांना आपण भेटू, उपमुख्यमंत्र्यांना भेटू आणि तुझ्या काय मागण्या आहे त्याच्यावर सकारात्मक चर्चा करू. बाळा खाली ये. तो आला खाली, त्यांनी माझं ऐकलं आणि आता त्याला मेडिकलला घेऊन गेलेलं आहे. मेडिकल झाल्याबरोबर मग मी त्याला बेड घालून देईन.
एक शेवटचा प्रश्न हा व्यक्ती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र राज्याचे congress प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या आदेशानुसार आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव तथा महाराष्ट्र काँग्रेसचे सहप्रभारी संदीप यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत dhule जिल्हा congress कमिटी, dhule शहर congress कमिटी आणि मालेगाव शहर जिल्हा congress कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक दिनांक सव्वीस मार्च रोजी देवपुरातील सुंदर सावित्री सभागृह, नेहरू हाऊसिंग सोसायटी, dhule येथे आयोजित करण्यात आली होती. खचून न जाता येणाऱ्या काळात हिमतीनं काम करावं, हार न मानता सर्वसामान्य जनतेसाठी अविरतपणे काम करावं, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आवाज उठवा असं आवाहन करीत congress पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने गाव पातळीपर्यंत काम करून पक्षाची बांधणी करावी. विरोधी पक्षाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार संपविण्याचं कारस्थान सुरू आहे, त्यामुळे संविधान धोक्यात आलं आहे, असा आरोप प्रदेश काँग्रेसचे सहप्रभारी बी एम संदीप यांनी केला. congress पक्षात युवकांनी पुढे येऊन जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी लढा उभारावा. congress पक्षाला इतिहासाची परंपरा आहे. पक्षाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यामुळे congress पक्षाला कुणीही संपवू शकत नाही. म्हणून congress कार्यकर्त्यांनी जनतेसाठी काम करीत पक्षाच्या या रणसंग्रामात उतरावं असं आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी यावेळी केलं. बैठकीनंतर सहप्रभारी बी एम संदीप आणि कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी तालुका निहाय पक्षाचा आढावा घेतला. प्रदेश उपाध्यक्ष युवराज करंकाळ, गुलाबराव कोतेकर, साहेबराव खैरनार, डॉक्टर अनिल भामरे, भगवान गर्दे, गायत्री जयस्वाल, भिका पाटील, कन्हैयालाल पाटील, धनराज पाटील, पंढरीनाथ पाटील, डॉक्टर दत्ता परदेशी, प्रवीण चौरे, भानुदास गांगुर्डे, जैनू पठाण, अबुकर चौधरी, अख्तर शेखनूर, हाशिम अन्सारी, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, अशोक राजपूत, प्रमोद सिसोदे, आलोक रघुवंशी, advocate B D Patil, N D Patil, Raosaheb Patil, Vishwas Shinde, Vasant Patil, Anand Patil, Pandurang More, Surekha Badgujar, Archana Patil, Banubai Shirsat, Rajendra Khairnar, Shivaji Ahire, Bhatu Patil, Somnath Patil, Hiraman Patil, Ganesh Garde, Harish Patil, Satish Ravandale, Vilas Patil, Pitambar Mahale, Chhotu Chaudhari, Valmik Wagh, Bhanudas Mali, Raja Patil, Ayub Khatil, Shakeel Ahmad आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन dhule तालुका congress अध्यक्ष डॉक्टर दरबारसिंग गिरासे यांनी केलं.
india congress कमेटी की तरफ से और हमारी india के सभी तमाम वासियों की तरफ से आपका यहाँ पे स्वागत करता हूँ। और आपका और हमारा एक पुराना रिश्ता है और संदीप भाई को महाराष्ट्र ज़्यादा बोलने की जरूरत नहीं है, क्योंकि कई सालों से वो महाराष्ट्र में आ रहे हैं, महाराष्ट्र के हर डिस्ट्रिक्ट में वो जा चुके हैं। यूथ congress में जब राहुल जी के नेतृत्व में वो काम कर रहे थे, तभी से उन्होंने पूरे महाराष्ट्र का दौरा किया है और हर डिस्ट्रिक्ट में, हर तालुके में वो जा चुके हैं। इसलिए उनको महाराष्ट्र पूरा नया से समझाने की आवश्यकता नहीं है। और इसीलिए मुझे ऐसा लगता है कि राहुल जी ने अभी निर्णय किया है, महाराष्ट्र में जो विधानसभा के बाद परिस्थिति आई है इसको अगर बदलना होगा तो नए से अपने को यंग टीम यहाँ पे उतारनी पड़ेगी। और इसीलिए सह प्रभारी करके संदीप जी को और महाराष्ट्र प्रदेश congress कमेटी के अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ जी को यहाँ पे राहुल जी ने भेज के पूरे महाराष्ट्र का congress का नए से शुरुआत करने की शुरुआत यहाँ पे हुई है, इसका मैं बहुत स्वागत करता हूँ। और ज्या पद्धतीचं वातावरण सगळं आहे, या ठिकाणी सर्वांची भाषणं मी ऐकत होतो. नगराज साहेबांनी खूप चांगलं सांगितलं, रमेश अण्णा त्या ठिकाणी बोलले आणि एकंदर थोडीशी मरगळ आपल्या पक्षाला आलेली आहे की नेमकं आता पुढे काय होतं आणि नेमकं कशा परिस्थितीतून ज्या परिस्थितीतून पक्ष जातोय. त्यामुळे सर्व आपला अर्धाच्या वर पक्ष हा फुटून गेला, बाकीचे लोक आपण पराभूत झाल्यामुळे थोडीशी आपण अडचणीमध्ये आलो की नेमकं आता पुढे कसं होईल, काय होईल. पण तुम्हाला मी मित्रांनो एकच गोष्ट सांगतो की congress पक्ष हा असा पक्ष आहे की ज्याने स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये काम केलं आणि दीडशे वर्षाची परंपरा असलेला हा पक्ष आहे. तुम्हाला एकच सांगतो की राजकीय परिस्थितीमध्ये चढ उतार हे येत असतात, पण congress पक्षाला संपवून टाकण्याची ताकद ही कोणामध्येही या ठिकाणी नाही. आणि त्यामुळे congress पक्ष हा पुन्हा एकदा भरून भरारी घेणार आहे आणि फिनिक्स पक्षासारख्या पूर्ण राखेतून तो निर्माण होणार आहे, हे तुम्ही कायमस्वरूपी लक्षामध्ये असू द्या. आणि आता जी परिस्थिती आली आहे, खरं तर ही परिस्थिती आपल्याला सर्वांना विचार करून पुन्हा एकदा नव्याने तरुण टीम मांडण्याची, नवीन लोक त्याच्यामध्ये उतरवण्याची आपल्याला ही संधी मिळाली आहे. कारण की आपण जेव्हा सत्तेमध्ये असतो तेव्हा आपण सत्तेच्या प्रवाहामध्ये वाहत असतो, तेव्हा त्यामध्ये सत्तेच्या दृष्टीने अनेक लोक आपल्याला जुळलेले असतात, पण आपल्याला हे माहीत नसतं की ती लोक आपल्या पक्षाच्या विचारावरती प्रेम करून नाही तर सत्तेचे फायदे घेण्याकरता आलेली ती लोक आहेत. आणि आजची परिस्थिती अशी आहे की आज आपल्याकडे कोणतीही सत्ता नाही, ना केंद्रात, ना राज्यात, ना जिल्हा परिषदेत, ना पंचायत समितीत, ना कुठेच नाही. आता जी लोक आपल्याबरोबर जोडलेली आहेत ही शंभर टक्के congress च्या विचारांची लोक आहेत असं मला वाटतं.
और हमारा रणनीति कैसा करना, हमारा संगठन कैसा करना है, वो सब हम देखकर अभी आने वाला लोकल बॉडी चुनाव से पहले तैयार होता है। एम पी और एम एल ए का चुनाव लीडर्स का चुनाव है, जिला पंचायत, तालुक पंचायत, नगर परिषद का चुनाव, वर्कर्स का चुनाव। ये चुनाव में हम लोग second line, third line leaders को तैयार कर सकते हैं। मैं असेंबली इलेक्शन का समय में तो बी एम में भी आए थे, साकरी में भी गए थे, नंदुरबार में गए थे, हर जगह में दौरा किया। अगर किधर भी ऐसा नहीं लग रहा था रिजल्ट ऐसा आता। कुणाल जी का काम, रोहित जी पटेल जी का काम इतना बड़ा काम है। नेहरू, इंदिरा जी, राजीव जी, राहुल जी, सोनिया जी का पूरा परिवार का साथ संबंध रखते हुए, गांधीयन आइडियोलॉजी फॉलो करते हुए, लोगों को क्या चाहिए वो काम करते हुए फैमिली अभी तक आया है। मगर भी चुनाव का रिजल्ट आपको पता है, इंदिरा जी भी चुनाव में आ रहा है, वाजपेयी जी भी आ रहा है, मगर वही कोई चीज परमानेंट नहीं रहती। मगर अभी हम लोगों की जिम्मेदारी भी ज्यादा है। अभी कुणाल जी ने बात करते समय बताया, अभी ये आइडियोलॉजिकल फाइट है। हर्षवर्धन दादा पाटिल जी अध्यक्ष होने के बाद वो आइडियोलॉजी के लिए कैसा काम कर रहा है। अभी वो पचास दिन हुआ है, पचास दिन में उसका लगातार दौरा कैसा है, लगातार उसका आ, क्या विषय पे बात करता कर रहा है, उसका आने वाले का विजन उससे ही पता चल जाता है।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. आदिवासी विभागाचे चार हजार कोटी रुपये इतरत्र वळविले. शिंदखेडा शहरातील गट नंबर बारा पंधरा व गट नंबर दोन गट नंबर तीनशे बासष्ट नियमानुकूल होण्याबाबत तसेच मौजे रंजाणे येथील स्मशानभूमी अतिक्रमणमुक्त होण्याच्या मागणीसाठी भिल समाज विकास मंच व आदिवासी congress सेलतर्फे निषेध मोर्चा शिंदखेडा तहसील कार्यालयावर दीपक अहिरे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. तसेच प्रशासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की महाराष्ट्रात आदिवासी समाजावर अनेक वर्षांपासून अन्याय अत्याचार सतत होत असून दोषींवर कायदेशीर व सक्त कार्यवाही होत नाही, म्हणून गावकुसातील समाजकंटक दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजावर अत्याचार करीत आहेत. त्या संदर्भात शासन कधीच कोठेच काहीच कारवाई करत नाही, म्हणून आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार वाढले आहेत. त्याबाबत दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा होण्याबाबत उपाययोजना करण्यात यावी. शिंदखेडा जिल्हा dhule शहरातील गट नंबर बारा पंधरा व गट क्रमांक दोन गट क्रमांक तीनशे बासष्ट हे आदिवासी समाजासाठी नियमानुकूल करण्यात यावेत. नरडाणा तालुका शिंदखेडा येथील नदीकाठावरील अतिक्रमण काढून त्या परिसराचं नैसर्गिक स्वरूपाचं सुशोभीकरण करण्याकामी अनेक वर्षांपासून आदिवासी भिल समाज विकास मंच शाखा नरडाणा यांच्यामार्फत आंदोलने, मोर्चे, उपोषण करून शासन स्तरावर पाठपुरावा करण्यात आला, परंतु हेतुता प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. रंजाणे तालुका शिंदखेडा जिल्हा dhule येथील आदिवासी समाजाच्या स्मशानभूमीवर अतिक्रमण करण्यात आलं आहे, ते काढण्यात यावं. शिंदखेडा शहरातील संपूर्ण घनकचरा गोळा करून कुमरेज रोडवर आदिवासी वस्तीलगत जाळण्यात येतो. जाळण्यामुळे धूर संपूर्ण परिसरात हवेत पसरतो, त्यामुळे अनेक आदिवासी लोकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. म्हणून सेवा फाउंडेशनचा ठेका चौकशी करून रद्द केला पाहिजे.
निवेदनावर दीपक दशरथ अहिरे, संस्थापक अध्यक्ष, भील समाज विकास मंच व जिल्हाध्यक्ष, आदिवासी congress सेल dhule यांच्यासह पदाधिकाऱ्यांची नावे आणि सह्या आहेत.
तीस चिमठाण्या dhule रस्त्याला जे पेट्रोल पंप आहे तिथं जो आदिवासी कर्मचारी युवक कामाला होता त्याला जी मारहाण झालेली होती, त्या मारहाणीच्या जे आरोपी आहेत त्यांना अटक करावी त्याच्यासाठी. आणि मागच्या वर्षी म्हणजे आज तेरा महिने झाले पूर्ण भाऊ, जे विरदेलची घटना होती, आदिवासी पोरीची आत्महत्या करून तिला जंगलात फेकून दिलं होतं, तो आजपर्यंत आरोपी अटक झालेला नाही. याचा अर्थ असा होतो, शिंदखेडा तालुक्यात आदिवासींना मारून टाका, आरोपी सापडणार नाही. आदिवासींवर अन्याय करा, काही होणार नाही. कारण या शिंदखेडा तालुक्यात आका आहे, आका जसा बीडचा आका होता ना, तसा या शिंदखेडा तालुक्यात आका आहे. आणि त्या आकेचे सर्व बोके मातलेले आहेत. गावागावात आदिवासींना दादागिरी, मग तो कोळी असेल, भिल्ला असेल, दलित असेल, छोट्या छोट्या समाजाचे लोक असतील, या आकाने सांगून टाकलेलं आहे यांना जोडा मारा, मी police स्टेशन आणि प्रशासन सांभाळून घेईल. परंतु आम्ही आदिवासी आहोत आणि आम्हाला आपल्याला सर्वांना सपोर्ट करण्यासाठी शिंदखेड्याच्या तालुक्याचा कुठला पुढारी आला नाही. विरोधी पक्षातले सर्व पुढारी घरात घुसून बसले आहेत. परंतु मी शानाभाऊ माझ्या भावाचा मी धन्यवाद करतो, राहुल पाटोळेचाही धन्यवाद करतो आणि समाज बांधवांचा. एवढे लोक तुम्ही आलेत, हिंमत केली या बोक्याच्या विरोधात, या शिंदखेडा तालुक्याच्या आका ज्यांनी दादागिरी मचवलेली आहे. police प्रशासन होता भाऊ, police प्रशासनाला वेगवेगळ्या तऱ्हेने फोन तरी police प्रशासन काम करत आहे तेव्हा दबावपोटी, परंतु तरी आपण police प्रशासनाला धन्यवाद दिला पाहिजे. त्यांनी अठराशे गुन्हा दाखल केला, आरोपी फरार आहेत, आपली मागणी अटक करा, परंतु पण बिल याला गुरताला मत दिला जावा आकाना बोक्याला का बिलसला मारा, कोईसला मारा, महाराष्ट्रला मारा, याला गुरताला मोकाला दिला, त्याला माणसं मोकार सुटी जायचं. आदिवासी अन्याय करायला तो अन्याय मिटला पाहिजे. अन्यथा आम्ही सात दिवसात जर आरोपी अटक झाले नाही, अधीक्षक कार्यालयावर, police अधीक्षक कार्यालयावर मी स्वतः आत्मदहन करणार आहे सात दिवसाच्या आत. जर या आरोपींना अटक झाली नाही आणि विरदेलचा आरोपी डिक्लेअर झाला नाही तर आम्ही सर्व महिला पुरुष police अधीक्षक कार्यालय धुळ्यावर येणाऱ्या सहा सात दिवसावर आत्मदहन करणार आहोत. मी काय जास्त बोलणार नाही, ऊन आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील कन्हैया वाटिका या ठिकाणी दिनांक पंचवीस मार्च रोजी साडेचार ते सात वाजेदरम्यान अग्रनारी प्रांतीय महिला असोसिएशन धुळेच्या वतीने गणगौर व फागोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी अग्रनारी प्रांतीय महिला असोसिएशनच्या वतीने महिलांकरिता एक हक्काचा मंच निर्माण करून दिला आहे. महिलांना नियमित घरात बसून घरकामाशिवाय बाहेरच्या व आनंदी वातावरणात वावरता येत नसते. त्यामुळे महिलांना एक मोकळं वातावरण मिळावं या उदात्त हेतूने महिलांसाठी विविध स्पर्धा, आरोग्य तपासणी शिबिर, महिला मेळावा इत्यादी समाजहिताचे उपक्रम राबविण्यात येत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून गणगौर व फागोत्सव हा कार्यक्रम या ठिकाणी राबविण्यात आला. कार्यक्रमात प्रामुख्याने विविध प्रकारचे खेळ, नृत्य, नाटिका, राधाकृष्णद्वारा नृत्य, घुमर गीतावर नाचगाणे यासह श्री महादेवाचं तांडव नृत्य, श्रीमती ममता गिंदोडी यांचं भजन, फुलों की होली असे विविध कार्यक्रम यावेळी पार पडले. सर्व महिलांचा नथ देऊन सन्मान करण्यात आला. थंडाई आणि भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांसाठी पारितोषिके देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमासाठी ज्योती गिंदोडिया, अर्चना अग्रवाल, किरण अग्रवाल, उमा गोयल, मोना अग्रवाल, जान्हवी अग्रवाल, प्रितिश अग्रवाल, कुमारी अपूर्वा अग्रवाल आदींच्या प्रमुख मार्गदर्शनात नीता गिंदोडिया, श्वेता अग्रवाल, आरती अग्रवाल, कुंतल अग्रवाल, राखी अग्रवाल, सुनीता अग्रवाल, मिनल अग्रवाल, अनिता अग्रवाल आदी सर्व अग्रनारी प्रांतीय महिला असोसिएशन धुळेच्या पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.